भिवंडी शहरातील पद्मानगर येथे शिवसेनेच्या वतीने शिवकार्य सदस्य नोंदणी व पद वितरण कार्यक्रम सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे, त्यासोबतच जिल्हा प्रमुख देवानंद थळे, मदनबुवा नाईक, अरुण आर सी पाटील समेत शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते नवनियुक्त कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना पदनियुक्त करण्यात आले. त्यासोबतच मोठ्या उत्साहामध्ये हा संपूर्ण शिवकार्य पार पडला. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
आणि व्यासपीठावर उपस्थित तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आमचे उपनेते रुपेशजी म्हात्रे साहेब आणि ज्यांच्या आदेशाने आजची सभा लागली ते संपर्क प्रमुख, ठाणे ग्रामीणचे संपर्क प्रमुख मदन बुवा नाईक साहेब, त्याचप्रमाणे संपर्क जिल्हा प्रमुख मारुती धेडे साहेब, पश्चिमचे जिल्हा प्रमुख मारुती धेडे साहेब आणि पूर्वचा जिल्हा प्रमुख मीच आहे. ही ओळख सांगण्याची गरज काय आली तर आम्ही दोघं जण दोन वर्षानंतर इथं उभे होतो. आजच्या या सदस्य नोंदणीमध्ये खऱ्या अर्थानं प्रश्न जो पडला आपल्याला आज, मला वाटते बरेचसे प्रवेशही होते आपले आहेत, तर ते प्रवेशही आपल्याला घ्यायचे आहेत. आणि आपल्याला सगळ्यांना आदेश देणारे आपले आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री. मित्रांनो, आज भिवंडीमध्ये पूर्वेचे जे आमदार आपल्यामधून उभे राहिले ते संतोष शेट्टी यांना फार मोठ्या प्रमाणात मोठ्या मताधिक्याने पराभव पत्करावा लागलेला आहे. तेव्हा आपण बघितलं या भागामधली पूर्वेची जी सीट रुपेश दादांनी आजपर्यंत लढवली, मला वाटते एकदम प्रतिकूल परिस्थितीमध्येही ते दोन वेळा त्यांनी ती सीट निवडून आणली चांगल्या मताने. आणि त्यांचे हॅट्रिक असताना मी त्यांच्या बरोबर त्या महिन्यामध्ये सतत त्यांच्या बरोबर होतो आणि या एरियामधले खास खलजे बघितलेले आहेत सगळे, कोणी काय केलं काय नाही केलं. आणि रुपेशजी म्हात्रे साहेब हे मला वाटते या भिवंडीतले पहिले मंत्री होऊ शकले असते, पण ते फक्त बारा बाराशे मतांनी पडला. आणि त्या मतदानामध्ये आपल्या लोकांनी खूप काही केलं ते आम्ही बघितलेलं आहे. म्हणजे ज्या लोकांनी काम करायला पाहिजे त्या पद्धतीचं काम नाही झालं. तेव्हा आताही आपल्याला या सीटला ही मला वाटते जवळजवळ सत्तर हजार मतांनी सीट गेली, पन्नास हजार मतांनी गेली. हा, आणि आज आज आमच्या ह्या नेमणुका ज्या जिल्हा प्रमुख म्हणून झालेल्या आहेत ह्या जवळजवळ अडीच वर्ष झाली झालेल्या आहेत. आणि ह्या नेमणुका आपले नेते प्रकाश पाटील यांनीच आमच्या नेमणुका केल्या होत्या. आणि त्या पद्धतीत मारुती धिरडे साहेबांना शहापूर ग्रामीण दिलेलं आणि पश्चिम दिलेलं भिवंडी, आणि मला पूर्व आणि ग्रामीण, भिवंडी ग्रामीण आणि वाडा, अशा पद्धतीचं हे सगळं वार्ड रचना होती. पण बरेच दिवस आम्हाला असं वाटत होतं की शहरामधलं जे वातावरण आहे ते आपले ज्येष्ठ जिल्हा प्रमुख जे नाव लावत होते सुभाष माने साहेब. आम्ही सिनियरिटी असल्यामुळे कधीतरी वाटायचं इथलं वातावरण चांगलं असावं आणि चांगलं झालं पाहिजे, या पद्धतीत आम्ही कधी दोघांनी इंटरफेअर केला नाही. बऱ्याच वेळेला असा प्रश्न उद्भवला की आपण मिटिंग लावायला पाहिजे, आम्हाला वरनं प्रश्न विचारायचे, आम्ही सगळी माहिती द्यायचो. तरी सुद्धा इकडे शहर प्रमुख नेमणुकांचं काम आपले संपर्क प्रमुख अरुण पाटील साहेब असतील, आम्ही असू, शहर प्रमुख दोन खाली द्यावे म्हणून आपण संजय काबूकर आणि श्याम पाटील यांची दोघांची नेमणूक झाली. पश्चिमेला शहर प्रमुख श्याम पाटील दिले आणि पूर्वेला संजय काबूकरजी दिले. अशा पद्धतीची रचना होती. पण मला वाटते खाली लोक जी काम करत त्यांना खरी परिस्थिती काही माहितीच नाही काय चाललेलं आहे. आणि मी वर बऱ्याच वेळा प्रश्न मांडला हा की साहेब हा प्रश्न काहीतरी सोडवा. तर त्यांचं म्हणणं असं आहे वरच्या लोकांचं की तुम्ही तुम्हाला पद नेमणुका केल्यात, तुम्ही ते करा काम, तिथे काम केलं पाहिजे. अशा पद्धतीच्या आता आम्हाला सूचना यायला लागल्या. म्हणून आजच्या दिवशी बुवा साहेबांनी ही मीटिंग लावली, त्यांचा मी आभार अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. कुठंतरी चित्र हे क्लिअर होईल आणि उद्या येणारा काळ असेल, जरी इथे पुढे दुसऱ्या कोणाची पदं असतील आणि नवीन पदं साहेबांच्या मनात असतील, तो सर्वस्वी अधिकार आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना आहे. आणि त्यांनी जो पण आहे तो लीगल लीगल आपण बोलतो ज्याला, ते लीगली पद या एरिया कोणालाही दुसरं नेमायचं असेल भविष्यात तर त्यांच्या मनात असेल तर त्यांनी करावे. आम्ही त्याला सगळं संपूर्ण सहकार्य करणार, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आणि ही आजच्या बुवा साहेबांनी सगळं चित्र आपल्याला क्लिअर करून दिलेलं आहे बऱ्यापैकी. जर साहेबांचा आदेश आला असेल आणि पुढे जाऊन आपल्याला काम करायचं आहे तर मी शहरातल्या सगळ्या माझे नगरसेवक सिनियर आहेत, रुपेशजी म्हात्रे असतील, सगळ्यांना घेऊन आपण एक चांगल्या प्रकारे टीम तयार करावी अशा पद्धतीचं आपण एकत्र येऊन काम करू, अशा पद्धतीचे आजच्या दिवशी ग्वाही देतो. येणाऱ्या काळात उद्यापासून या भागामध्ये पूर्वेमध्ये पश्चिममध्ये आम्ही जिल्हा प्रमुख म्हणून सक्षम काम करू, एवढाच आजच्या दिवशी शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.